वीस तारखेला मतदान करण्यासाठी आपण सगळ्यात सकाळी बाहेर पडलं पाहिजे आघाडीला मतदान करतो की आपण गेले दोन अडीच तीन वर्ष संपूर्ण टीव्ही मध्ये बघितलंय की फक्त सत्ता टिकवण्यासाठी या महाराष्ट्राची झुलधाण या मंडळीने कशी केली एक पंच्याऐंशी वर्षाचा तरुण ज्याचं नाव शरद पवार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय तर काही बरी नसतानी तो माणूस फिरतोय राहुल गांधी आहेत त्यांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ते उद्धव ठाकरे कोविड मध्ये सगळ्यात चांगलं काम केलं आपल्या देशाने त्यांचं नाव घेतलं आणि देशामध्ये सगळ्यात चांगला मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब होते त्यांनी या कोविड काळामध्ये चांगलं हे सगळं तुम्हाला माहिती आहे या राजकारणातलं चिखल या मंडळींनी कशा पद्धतीने केला त्याला कारणीभूत कोण आहे कदा देवेंद्र फडणवीस या नावाने हा माणूस आहे हे लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेपासून आपण परिवर्तनाची सुरुवात केली आहे चारशे पाच पाच नारा यांनी दिला तो कशासाठी दिला हे आपण लक्षात घेतलं दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार होते नोकरी नाही जिथे नोकऱ्या निर्माण होणार होत्या त्या सर्व उद्योग ते गुजरातला घेतले आणि याच्यासाठी आपल्याला आघाडीला मतदान कळेल त्याच्यासाठी आपल्याला पक्ष निघून मागण्या करेल हा महाराष्ट्र वाचवायचा आहे आपली मुलं वळा रस्त्यावर येथे हे लक्षात घ्या अमित शहा हा माणूस त्या महाराष्ट्राला लोटायला निघाला वेगवेगळ्या धर्माधर्मामध्ये तो वास्तव करतो लावतो गटेंगे तो कटेंगे निवडणुकीची घोषणा आहे त्या बाबासाहेबांच्या संविधानावर आपण चालतोय हा देश चालतोय अख्ख्या जगाने संविधानाचा आदर्श घेतलेला जगाने फक्त देशांनी नाही घेतला आणि म्हणून चारशे पाच ज्यांनी नारा दिला त्यांना आपण थांबवलं लोकसभेमध्ये कुंभड्याचं सरकार आहे उद्या जर महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आलं आणि येणार ही खात्री मला लक्षात घ्या मोदी आणि अमित शहाचं सरकार गेल्याशिवाय राहणार नाही मध्य तर काय बोलायचं बडी व्हावी कोण काळ घरी फिरली तुमच्याकडे फिरली पाच पंचवीस महिला होत्या ती गाडीवर फिरत होती गाडीवर बसून बाई लोकांना हात जोडत होती महिला मुलामध्ये फिरत होती दहा वर्ष काय केलं आज जा विचारण्याची वेळ आहे आणि म्हणून वीस तारखेला तुम्हाला कळकळीची विनंती करतो मी मतदानाला पहिले बाहेर पडून मतदान करा एक नंबरचं बटन दाबा मशाली निशानी आहे आणि त्या मशाली समोरचं बटन दाबून तुमच्या आशीर्वादाच्या रूपानं माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी मला मतदान करतील त्या महालक्ष्मी योजना म्हणजे तीन हजारांपेक्षा तीन हजार रुपये आपण वेगवेगळ्या योजना आणल्या आरोग्याची योजना आहे मोफत बसची योजना आहे म्हणजे कधीच वर शक्य आहे तर आपलं सरकार बसून आघाडी सरकार आल्यानंतर हे सर्व योजना आपल्याला मिळणार आहे आणि ते मिळवण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मला विधानसभेमध्ये पाठवावं मताच्या रूपाने आशीर्वाद द्यावा एवढी तुम्हाला विनंती करतो आणि सांगतो जयही देणार महाराष्ट्र